नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं संतोष कानडजे मॅथ्स अँड रिझनिंगवरती. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. ओके, बघा एक नवीन आपलं समोर पी डी एफ आलेली, म्हणजे नवीन पोलीस भरती रिक्रुटमेंटचं जे आहे, ओके, त्याबद्दल इन्स्ट्रक्शन आलेले आहे. आणि त्यांनी सांगितलेले की अर्जदाराला जो कोणी व्यक्ती आपला विद्यार्थी असेल त्याला जर अर्ज भरायचा असेल तर त्याला पाच ठिकाणी अर्ज भरता येतात. पाच ठिकाणी म्हणजे पाच आपण ज्या ज्याला म्हणतो की वेगवेगळ्या पदावरती, म्हणजे त्यामध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, ओके, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे S R P F, कारागृह शिपाई, ओके, अशा एकूण पाच पदांकरता प्रत्येक पदाकरता फक्त एक. बघा यांनी काय म्हणलं, प्रत्येक पदाकरता फक्त एक, म्हणजे पोलीस शिपाई जर भरला तुम्ही कुठेही कोणत्याही जिल्ह्यात तर तुम्हाला एकच फॉर्म भरावा लागेल. एस आर पी एफ भरला कुठेही तर तुम्हाला एकच फॉर्म भरावा लागेल. ओके, तुम्हाला जर एस कारागृहाचं भरायचं असेल कुठे एकच, चालक भरायचं असेल कुठेही एकच फॉर्म भरावा लागेल. ओके, आणि असे तुम्ही पाच फॉर्म पाच पदाकरता फॉर्म भरू शकता, एक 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 एक. आणि त्यांनी सांगितलेलं की स्वतंत्र आवेदन अर्ज दाखल करता येऊ शकतील, त्यासाठी उमेदवारास प्रत्येक पदासाठी स्वतंत्ररित्या आवेदन अर्ज सादर करणे बंधनकारक आहे व त्याप्रमाणे प्रत्येक पदाकरता स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल. म्हणजे या पाच पदांसाठी जर तुम्ही अर्ज भरणार असेल, समजा तुम्ही जर म्हणलं सर मला एस आर पी एफला फॉर्म भरायचा आहे, तर एस आर पी एफसाठी तुम्हाला जी फी तुमची एक्झाम फी ती तुम्हाला द्यावी लागेल, है ना. पोलीस चालकची जी फी ती तुम्हाला द्यावी लागेल, है ना. बँड्समनची जी तुम्हाला ती द्यावी लागेल. म्हणजे अशा मिळून पाच पदांसाठी तुम्ही जर फॉर्म भरला वेगवेगळ्या पाच पदांकरता, पाचही पदांची तुम्हाला फी भरावी लागेल. फक्त एक लक्षात ठेवायचं की एका घटक म्हणजे एका पदासाठी तुम्हाला एकच फॉर्म भरता येतो, कुठेही भरायचा असेल तर, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, समजलं आहे काय म्हणणं माझं तर? ओके, या गोष्टी क्लिअर झाल्या असेल तुम्हाला, है ना? येस, काही अडचण नाही. ओके, येस. आता बघा आपली जी जाहिरात आहे फायनल जाहिरात ही उद्या नोटिफिकेशन आउट होणार आहे. फायनल नोटिफिकेशन आउट झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या असेल की काय नेमकं करायचं आहे. त्यामध्ये फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरायचा याबद्दल आपण बोलत होतो. फॉर्म पूर्व कोणत्याही जिल्ह्यात भरा, सगळीकडे कॉम्पिटिशन असणारच आहे, हे लक्षात ठेवायचं. कॉम्पिटिशन सगळ्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे म्हणजे आहेच. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे.
ओके, येस, बघा आता एक मी पी डी एफ ओपन करतो, एक जस्ट तुम्हाला दाखवतो फक्त की नेमकं हां हे आपल्याकडं वेबसाईटवर आलेलं आहे सगळ्या गोष्टी. त्याच्याबद्दल मी उद्याच्या सेशनमध्ये इव्हिनिंगला किंवा मॉर्निंगला एक वाजता एक वाजताच्या अराउंड दुपारी ज्यावेळेस पूर्ण नोटिफिकेशन आउट होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. आवेदन ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा वेळ पाच मार्च ते एकतीस मार्चपर्यंत असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क किती दिलेले तुम्हाला, पोलीस शिपाई साडेचारशे रुपये, खुला प्रवर्ग, मागास प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी व्यतिरिक्त साडेतीनशे साडेतीनशे रुपये, पोलीस शिपाई चालक असेल साडेचारशे, एस आर पी एफ साडेचारशे, बँड्समॅन साडेचारशे आणि कारागृह शिपाई साडेचारशे. म्हणजे असे जर तुम्ही पाचहीच्यात फॉर्म भरले चोवीस एकवीस बावीस बावीसशे पन्नास रुपये तुम्हाला द्यावे लागेल ओपन कॅटेगरी जे आहे ते. आणि बाकीच्यांना तुम्ही बघितलं असेल पंधरा सोळा सतरा सतराशे पन्नास जे काय असेल ते तुम्हाला द्यावं लागेल. ओके, आणि सदरचे सदरचे शुल्क नापरतावा आहे. सर्वसाधारण सूचना इथं तुम्हाला दिली. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला उद्या सेशनमध्ये सांगेल. आवश्यक कागदपत्र कोणते, S S C H S C प्रमाण उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता आहे ना व्हॅलिडिटी, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र M S C I T, त्यानंतर खेळाडू असेल तुम्ही तर त्याचं ते प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर आहे ना, हे जे आहेत कॅटेगरी यामध्ये दिलेले त्यांनी. ओके, दावा करू शक इच्छित असणाऱ्या महिला यांच्याबाबत mahila_balvikas शासनाच्या निर्णयानुसार माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र है ना, गृहरक्षक दलातील जे काय असेल आवश्यक असले प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, अनाथांचे अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आणि एन एन सी सी प्रमाणपत्र. ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेच्या आहे है ना. आता हे सगळं आपण डिटेल बघणार. एवढ्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म म्हणजे वॅकन्सी आउट झालेल्या जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस घटकांसाठी इथं फॉर्म भरला जाणार आहे. वयोमर्यादा तुम्हाला इथे दिलेली वयोमर्यादा खालीलप्रमाणे असणार आहे, कमीत कमी अठरा, मॅक्स टू मॅक्स अठ्ठावीस वर्ष. ओके, बाकीच्या कॅटेगरींसाठी तेहतीस आणि प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर पंचेचाळीस वर्ष हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, समांतर आरक्षणात येणारे हे सगळं तुम्ही बघू शकता इथं. ही सगळी जाहिरात तुम्हाला म्हणजे हे नोटिफिकेशन इन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळून जाईल वेबसाईटवर. ज्यांच्याकडे आलं नसेल त्यांनी मला मेसेज करू शकता. ओके, त्याबद्दल आपण उद्याच्या सेशनमध्ये बघणार. एकशे पंचावन्न सेंटीमीटर महिलांकरिता हाईट आहे, पुरुषांकरिता वन सिक्स्टी फाईव्ह आहे. ओके, आणि तृतीयपंथी पंथी यामध्ये एक ॲड केलेलं आहे, स्वतःची लिंग ओळख महिला तृतीयपंथी असलेल्या व्यक्तींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. ओके, पासष्ट सेंटीमीटर. ओके, जे काय असेल ते बघू शकता इथं काय आहे. आणि हा पॉईंट मी तुम्हाला इथं सांगितलेला आत्ता.
कुठे खाली आहे तो पॉईंट. ओके, हे तुमचं पुरुष उमेदवार असणारे लक्षात ठेवायचे. पुरुष उमेदवार सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक. ओके, महिला उमेदवार आठशे शंभर गोळाफेक. ओके, या सगळ्या गोष्टी लेखी चाचणी तर त्यांनी दिलेली. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के म्हणजे पहिली फिजिकल होणार आहे, नंतर तुमची लेखी होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. एकाच दहा प्रमाणात तुमचं हे निवडणारे आणि शंभर गुणाची लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलण्यास पात्र असतील. चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य कमीत कमी लेखी परीक्षेमध्ये, हे लक्षात ठेवायचं उमेदवाराला. नव्वद मिनिटच हे असेल आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्ही बघितलं असेल अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण हे सगळं असणार, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा उद्याच्या सेशनमध्ये करणार आहोतच. ओके, येस, ठीक आहे, येस. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल मॅथ्स रिझनिंगची बॅच जॉईन करायची आहे, बघा ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल मॅथ्स रिझनिंगची बॅच जॉईन करायची अशा सर्व विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो, स्पेशल मॅथ्स रिझनिंगची पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी आपण नऊशे नव्याण्णव रुपये फीस ठेवलेली आहे. बेसिक टू ॲडव्हान्स मागच्या वेळेस आपले साठ सिक्स्टी फाय विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये हे झालेले आहेत. ओके, पन्नासपैकी जर तुम्हाला असं वाटत असेल मॅथ्स रिझनिंगमध्ये फोर्टी एट तुमचा स्कोर येणं गरजेचं आहे, तर यासाठी आपण एक बॅच दहा अकराला चालू करतोय. ॲपचं नाव तुम्हाला माहिती आहे, Santosh Kanadje maths and reasoning, जे आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे तेच ॲपचं नाव आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्ही मला संपर्क करू शकता व्हॉट्सअपला message nine four double two nine eight nine eight four नाईनवरती, ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांच्यासाठी पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी नऊशे नव्याण्णवमध्ये मॅथ्स रिझनिंग मिळेल, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सात महिने तुम्हाला तो क्लास बघता येईल, लाईव्ह क्लास संपल्यानंतर झालेले क्लास केव्हाही कधी किती वेळा. ओके, येस, तर भेटूया आपण नेक्स्ट सेशनला. येस, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि उद्या आपलं फायनल आल्यानंतर जाहिरात त्याचं नोटिफिकेशन आपण नक्कीच घेऊ. ओके.